नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले आहेत त्यांना विनंती आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर लोन, इन्व्हेस्टमेंट, इन्शुरन्स आणि वेगवेगळे ऑनलाईन आणि ऑफलाईन पैसे कमवण्याचे वेगवेगळे योग्य माध्यमं याच्याबद्दल आपण मराठीमध्ये व्हिडिओ बनवत असतो आणि सोपे सोपे व्हिडिओज असतात, छोटे छोटे व्हिडिओज असतात, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला खूप कामाची माहिती तुम्हाला मिळत राहील. तर हा ही व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आज आज आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत की शून्य डाऊन पेमेंटवर Car Loan कसं घ्यायचं. ओके, तर आपण व्हिडिओला सुरुवात करून देऊ. Zero down payment car loan म्हणजे काय? गाडी घ्यायचं स्वप्न आहे पण डाऊन पेमेंटसाठी पैसे नाही आहेत. आता काळजी करू नका. दोन हजार पंचवीसमध्ये अनेक बँका आणि एन बी एफ सी कंपन्या zero down payment car loan offer करत आहेत. यामुळे तुम्हाला गाडी खरेदी करताना सुरुवातीला एक रुपया सुद्धा खर्च करावा लागणार नाहीये. आता zero down payment car loan म्हणजे काय? सामान्यतः Car Loan घेताना तुम्हाला दहा ते वीस टक्केपर्यंत डाऊन पेमेंट भरावं लागतं. मात्र झिरो डाऊन पेमेंट स्कीममध्ये गाडीची ऑन रोड जी किंमत असते ती पूर्णपणे शंभर टक्के फायनान्स केली जाते, म्हणजे तेवढं तुम्हाला लोन दिलं जातं. त्यामुळे इन्शुरन्स, आर टी ओ tax आणि ॲक्सेसरीज या सर्व गोष्टी लोनमध्ये समाविष्ट होतात. तर याच्यासाठी कोण पात्र ठरतं, एलिजिबिलिटी काय आहे? तर याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमचा CIBIL स्कोअर. CIBIL स्कोअर हा चांगला असणं गरजेचं आहे. सातशे पन्नासच्या वर असेल तर खूप चांगलं होतं. तुमचं स्टेबल इन्कम असायला पाहिजे, सॅलरी किंवा तुमचा जो बिझनेस आहे तो स्टेबल असायला पाहिजे. त्याच्यानंतर existing relationship with bank and N B F C, म्हणजे तुम्ही ऑलरेडी सध्या कुठली लोन वगैरे तुम्ही काढून तुमचा असायला हवं. नंतर प्री अप्रूव्ड लोन ऑफर्स असलेले ग्राहक, हं? ज्यांना त्याच्यानंतर कागदपत्र कुठले कुठले लागतात, तर तुमचं पॅन कार्ड, आधार कार्ड, त्याच्यानंतर तुमचं इन्कम प्रूफ लागेल, म्हणजे तुमचं सॅलरी स्लिप असेल किंवा I T R असतील, तुमचं एक बँक स्टेटमेंट लागेल सहा महिन्याचं, हं? तुमचा ॲड्रेस प्रूफ लागेल. तर एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला घेऊन तुम्हाला शोरूममध्ये कुणीही तुम्हाला शोरूममधले जे काही बसलेले लोक असतात ते तुम्हाला लोन करून देऊ शकतात किंवा तुमचं जिथं बँक अकाउंट आहे तिथं सुद्धा तुम्हाला तिथं लोन मिळू शकतो. आता शून्य डाऊन पेमेंट लोनचे सर्वात मोठे फायदे काय होतात, तर सुरुवातीला कोणताही मोठा खर्च नाही आहे. ई एम आय मधून संपूर्ण कार किंमत फेडता येते. काही कंपन्या प्रोसेसिंग फी सुद्धा माफ करतात. प्री अप्रूव्ड ग्राहकांना सगळ्यात कमी व्याजदर मिळतो बरं का, ज्यांना आठ ते बारा टक्के असतो. हा, तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांना शेअर करा. Thank you.